तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये अजून एक घर विक्रीस घेऊन आलो आहे फक्त 30 लाखमध्ये, जे की आहे गोविंदा ग्रुपतर्फे. हे बघू शकता, अशी त्यांनी सोसायटी तयार केली आहे. फक्त आता याच्यात मोजकेच घर शिल्लक आहे, जे की आता मला वाटते 2 ते 3च घर शिल्लक आहे. हे बघू शकता, असा घराचा समोरचा एव्होल्युशन आहे असा हा. आणि तुम्हाला आतमधून पहिले घर दाखवतो कसं काय आहे तर, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या घराची पूर्ण डिटेल सांगतो. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ, घर कसं काय आहे तर तुम्हाला सांगतो. तर जर काहीच तुम्हाला घराच्या समोर असं एक लोखंडी गेट दिसेल आणि इथे तुम्हाला अशी टू व्हीलरची अशी पार्किंग देण्यात आलेली आहे आणि इथे एक पाण्याचा टाका देण्यात आलेला आहे गाईज, बघू शकता. आपण आता आतमध्ये जाऊ. हा समोर एकदम घराच्या आतमध्ये आल्यानंतर हा तुम्हाला हॉल देण्यात आलेला आहे. तर गाईज, हा हॉल आहे आणि व्हेंटिलेशनसाठी ही खिडकी देण्यात आलेली आहे. तर ही खिडकी आहे आणि इथे आल्यानंतर इथे कॉमन तुम्हाला संडास बाथरूम देण्यात आलेला आहे. हा कॉमन संडास बाथरूम आहे आणि इथे तुम्ही बेसिंग वगैरे तयार करू शकता किंवा आरसा वगैरे अलमारी तुम्ही तयार करू शकता. आणि इथे आल्यानंतर तर इथे किचनचा ओटा देण्यात आलेला आहे एल शेपमध्ये. हा असा एल शेपमध्ये किचनचा ओटा देण्यात आलेला आहे आणि इथे तुम्ही प्लग वगैरे होल्डर देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही फ्रीज वगैरे आणि इथे पण होल्डर वगैरे देण्यात आलेलं आहे आणि वॉश बेसिंग देण्यात आलं आहे भांडे वगैरे धुण्यासाठी. इथे तुम्ही मंदिर किंवा फ्रीज वगैरे इथे ठेवू शकता. तर आणि इकडे किचनच्या इकडे आतमध्ये आल्यानंतर इथे युटिलिटी एरिया देण्यात आलेला आहे. इथे भांडे वगैरे कपडे वगैरे तुम्ही इथे धुवू शकता. तर चला गाईस, इथून इकडे आल्यानंतर वरच्या रूममध्ये जासाठी अशा पायऱ्या देण्यात आलेल्या आहे. इथे स्टीलची रेलिंग लावण्यात आली आहे, चांगली मजबूत अशी स्टीलची रेलिंग आहे. तर गाईज, इथे आल्यानंतर राईट हँडला मास्टर बेडरूम देण्यात आलेली आहे. हे बघू शकता, हे बेडरूम आहे आणि याला व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे आणि अटॅच इथे संडास बाथरूम देण्यात आलेला आहे. बघू शकता, वेस्टर्न संडास बाथरूम आहे. स्टाईल वगैरे सगळं लावण्यात आलेलं आहे बाथरूमला, वॉश बेसिंग पण आहे. आणि इथे आल्यानंतर हे कॉमन संडास बाथरूम आहे गाईस, बघू शकता. हा इंडियन संडास बाथरूम आहे, बघू शकता. इथे पण वॉश बेसिंग देण्यात आलेलं आहे, प्रॉपर इथे स्टाईल वगैरे लावण्यात आलेली आहे.
आणि इथे आल्यानंतर तुमची सेकंड बेडरूम गाईज, हे सेकंड बेडरूम आहे अशी. आणि याला पण व्हेंटिलेशनसाठी खिडकी देण्यात आलेली आहे आणि इथे एक गॅलरी देण्यात आलेली आहे गाईज. ही तुमची राहणार आहे गॅलरी गाईज, ही अशी गॅलरी राहणार आहे तुमची. तर गाईज ही तुमची गॅलरी राहणार आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा, एकदम घरं वगैरे आता बनवून राहिले, याचे रेट भरपूर स्पीडने वाढणार आहे गाईज भविष्यात. तर चला गाईज आता मी तुम्हाला वरती टॅरेसवर नेतो. तर गाईज इथं टॅरेसमध्ये नेतो तुम्हाला. इथे टॅरेसवरला पण तुम्हाला एक दरवाजा देण्यात आला सेफ्टीसाठी. तर गाईज हे टेरेस राहणार आहे तुमचा, असं टेरेस आजूबाजूचा परिसर बघू शकता. बाजूलाच हे आहे मंदिर वगैरे, गार्डन वगैरे देण्यात आलेलं आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे. आणि चला इकडे मागे पण आहे, बघू शकता, इथं पण टेरेस आहे. आणि 500 लिटरची पाण्याची टाकी देण्यात, सॉरी 1000 लिटरची टाकी आहे ही पाण्याची. पाण्याची भरपूर व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर चला गाईज मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे, याचा आता पूर्ण डिटेल मी तुम्हाला बाहेर गेल्यानंतर सांगतो. तर चला गाईज, तर गाईज मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे. आणि इथे जेवढे घरं झालेले आहे ते सगळे सेल झालेले आहे. फक्त आता मोजके 4 ते 5 घर इथे आता सध्या बाकी राहिलेले आहे. आणि आता तुम्हाला ह्या घराचे पूर्ण डिटेल व्हिडिओ डिटेल सांगतो. ह्या ज्या घराचा प्लॉटचा जो एरिया राहणार आहे 650 स्क्वेअर फूट आणि 850चं बांधकाम, 2 BHK असं घर आहे आणि एकदम कमी रेटमध्ये आहे, फक्त 30 लाखमध्ये गाईज रेट आहे. कोणाला जर हे घर लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. गाईज एकदम कमी भावामध्ये आहे, बघू शकता इथे सगळे फॅमिली वगैरे राहण्यात आलेले आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता असा हा. जर कोणाला लागलास तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या अमरावतीमध्ये कोणाला प्रॉपर्टी घ्यायची किंवा खरेदी विक्री करायची असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशीच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये प्रॉपर्टी घेऊन येतो. Okay bye guys.